नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त महिलांसाठी काही खास महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. टिप नंबर 1, ज्या महिलांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील त्यांनी रोज रात्री झोपताना कोरफडीचा ताजा गर चेहऱ्याला लावून झोपावं. यामुळे वांगाचे डाग लवकर जातात. टिप नंबर 2, ज्या महिलांचे कंबर आणि पाय सतत दुखत असतात त्यांनी ड्रायफ्रूट्स, अहळी, डिंक आणि मेथीचे लाडू बनवून खावेत. यामुळे शरीराला ताकद मिळते आणि कंबरदुखी, पायदुखीमध्ये आराम मिळतो. टिप नंबर 3, ज्या महिलांची मासिक पाळी अनियमित असेल म्हणजेच उशिराने येत असेल त्यांनी ओवा आणि गूळ एकत्र करून त्यांच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवाव्यात आणि रोज एक गोळी खावी. यामुळे मासिक पाळी नियमित येऊ लागते. टिप नंबर 4, नेहमी सुंदर आणि प्रेझेंटेबल दिसायचे असेल तर महिन्यातून एक वेळेस वॅक्स फेशियल करावे. तसेच दर आठवड्याला स्क्रब, मेनिक्युअर, पेडिक्युअर करावे. आठवड्यातून 2 वेळेस फेस पॅक लावावा. यामुळे तुमची स्किन कधीच टॅन होणार नाही आणि तुम्ही नेहमी गोरे, सुंदर, प्रेझेंटेबल दिसाल. टिप नंबर 5, ज्या महिलांची खूप ड्राय स्किन आहे त्यांनी ऑइल बेस्ड मॉइश्चरायझर वापरावे. यामुळे चेहरा जास्त ड्राय होत नाही. टिप नंबर 6, ज्या महिलांचा खूप ऑइली स्काल्प आहे म्हणजे तेल जरी नाही लावले तरी देखील केस तेलकट दिसतात त्यांनी आठवड्यातून 3 वेळेस हेअर वॉश करावा. तसेच केसांना लावण्यासाठी नारळाचे तेल वापरू नये, त्याऐवजी आवळ्याचे तेल वापरावे. तेल देखील थोडेसे कमीच लावावे. यामुळे केस जास्त ऑइली दिसत नाही आणि चिपकत देखील नाहीत. टिप नंबर 7, दिवसातून 2 वेळेस फेसवॉश आवर्जून करावा. एकदा सकाळी आंघोळीच्या वेळेस आणि एकदा रात्री झोपण्यापूर्वी. यामुळे चेहऱ्यावर कुठलीही घाण राहत नाही आणि स्किन नेहमी स्वच्छ राहते. टिप नंबर 8, ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त असेल त्यांनी आपल्या रोजच्या दिनचर्येमधून चहा पिणे टाळावे. त्याऐवजी ग्रीन टी किंवा कोमट पाणी प्यावे. यामुळे एका महिन्यातच वजन कमी होते. टिप नंबर 9, तसेच ज्या स्त्रियांचे वजन खूप कमी आहे आणि त्यांना वजन वाढवायचे आहे अशा सर्व स्त्रियांनी सकाळी उपाशी पोटी कपभर किंवा ग्लासभर दुधात चमचाभर तूप मिक्स करून हे दूध प्या. यामुळे वजन वाढण्यासाठी मदत होते. दूध हलके गरम असावे. टिप नंबर 10, ज्या स्त्रिया खूप बारीक असतात त्यांनी फुगीर आणि काठापदराच्या साड्या घालाव्यात. यामुळे आपली तब्येत थोडी फुलून दिसते. या उलट ज्या स्त्रिया खूप जाड आहेत त्यांनी अगदी बारीक सूत असतील अशा साड्या घालाव्यात. यामुळे साड्या अंगाशी चिटकून राहतात आणि यामुळे आपली तब्येत देखील कमी दिसते. सांगायचे तात्पर्य एवढेच, आपला स्किन टोन, आपला शरीर बांधा हे ओळखूनच आपली राहणीमान, आपला पेहराव असला पाहिजे. म्हणजेच तुम्ही कसेही असू द्या, काळे असो किंवा गोरे, यामुळे काहीच फरक पडत नाही. परंतु जर तुमची राहणीमान व्यवस्थित असेल तर तुम्ही चार चौघांमध्ये वेगळे दिसतात. टिप नंबर 11, चेहऱ्याला फाउंडेशन लावताना त्यामध्ये थोडेसे नारळाचे तेल मिक्स करावे. यामुळे मेकअप जास्त वेळ टिकून राहतो आणि चेहरा ग्लोईंग दिसतो. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी नारळाचे तेल लावू नये. टिप नंबर 12, आपली हेअरस्टाईल देखील खूप चिटकून घालू नये, थोडीशी फुगीर असावी. यामुळे आपला चेहरा नेहमीच ॲक्टिव्ह दिसतो. टिप नंबर 13, ज्या महिलांचे केस खूप विरळ आहेत किंवा टक्कल पडल्यासारखे आहे अशा महिलांनी शुद्ध घाणीचे नारळाचे तेल रोज केसांना लावावे, ज्यामुळे केसांची वाढ होऊ लागते, केस दाट होतात आणि काळेभोर दिसतात. टिप नंबर 14, रोज टिफिनला काय बनवावे याचे टेन्शन येत असेल तर रविवारीच आठवडाभराच्या सर्व भाज्या नेमून ठेवाव्यात. तसेच रोज रात्री सकाळच्या टिफिनची तयारी करून ठेवावी. यामुळे सकाळी कमी वेळेत टिफिन तयार होतो आणि टेन्शन देखील येत नाही. टिप नंबर 15, ज्या महिलांना नेहमीच बारीक सारीक गोष्टींचे टेन्शन घेण्याची सवय आहे त्यांनी चांगले आणि मोटिवेशनल व्हिडिओज पाहावेत, विचार ऐकावेत. यामुळे आपले विचार बदलतात आणि कोणत्याही गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन देखील बदलतो. टिप नंबर 16, ज्या महिलांचे बोटांची नखं खूप पांढरी पडली असतील तर शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असते. त्यामुळे आहारामध्ये रक्त वाढवणाऱ्या पदार्थांचा नियमित समावेश करावा. यामुळे हिमोग्लोबिन देखील वाढते आणि प्रतिकारशक्ती देखील चांगली राहते. टिप नंबर 17, ज्या महिलांना मधुमेह असेल त्यांनी 2 चमचे कारल्याचा रस आठवडाभर घ्यावा. यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात येते. टिप नंबर 18, प्रत्येक महिलांकडे 2 किंवा 3 शेडच्या लिपस्टिक असायलाच हव्यात. आयत्या वेळेस आपल्याला लग्नाला किंवा पार्टीला जायचे असेल तर साडीवर मॅच लिपस्टिक लावता येते. यामुळे आपले सौंदर्य अधिकच खुलून दिसते. टिप नंबर 19, घरी देखील सुंदर ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी रोज छान मेकअप करावा. हेवी नाही पण बेसिक मेकअप तर करावा. तसेच आपले रोजचे ड्रेस किंवा साडी देखील छान नीटनेटकी असावी. आपल्याला वाटते घरी आपल्याला कोण पाहते, परंतु आपण नीटनेटके राहण्यामुळे आपला माइंड फ्रेश राहतो आणि आपले कामामध्ये लक्ष लागते. टिप नंबर 20, महिलांनी आपल्या परिवारासोबत स्वतःची देखील काळजी घ्यायला शिकावं. आपली राहणीमान, आपले खानपान आणि आपली पर्सनॅलिटी या गोष्टींकडे काटेकोरपणे लक्ष द्यावे. घरातल्या कामात एवढेही वेडं होऊ नये की आपण स्वतःच वेड्यासारखे दिसू. टिप नंबर 21, प्रत्येक स्त्री, मग ती जॉब करणारी असो किंवा घरकाम करणारी असो, तिच्याकडे बेसिक मेकअपच्या वस्तू असायलाच हव्यात. जरी आपण रोजच हेवी मेकअप करत नसू तरी देखील, कारण यामुळे आपण कोणत्याही वेळेला लागेल तेव्हा छान मेकअप करून ॲट्रॅक्टिव्ह दिसू शकतो. टिप नंबर 22, आपल्या नेहमीच्या साड्या किंवा ड्रेस घेताना आपल्या स्किन टोनला, आपल्या शरीराला शोभतील असेच ड्रेस किंवा साड्या घ्याव्यात. आपला रंग गोरा असो किंवा काळा यामुळे काहीच फरक पडत नाही, परंतु आपण राहतो कसे यामुळे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये अधिक फरक पडतो.
टिप नंबर 23, ज्या स्त्रियांची उंची खूप कमी असेल त्यांनी कुठेही बाहेर जाताना साडी थोडी लांब घालावी आणि हाय हिल्स घालावेत. यामुळे आपली उंची झाकली जाते आणि आपण चार चौघांमध्ये देखील उठून दिसतो. टिप नंबर 24, मुलं खायला खूप नाटके करत असतील तर मुलांना बळजबरीने खाऊ घालू नये. जेव्हा मुलांना चांगली भूक लागते तेव्हा मुलं कोणताही पदार्थ आवडीने खातात, परंतु त्यांच्या मागे जर प्लेट घेऊन फिरले तर मात्र मुलं नाटके करतात. टिप नंबर 25, केसांमध्ये जर खूप कोंडा झाला असेल तर अंघोळीच्या आधी केसांना लिंबाचा रस लावून ठेवावा. त्यानंतर अर्ध्या तासांनी अंघोळ करावी. यामुळे केसातील कोंडा कमी होतो. टिप नंबर 26, हातांची त्वचा खूप काळवंडली असेल तर 2 चमचे बेसन पीठ, मसूर डाळीचे पीठ, चिमूटभर हळद आणि दही मिक्स करून दररोज हातांना लावावे. हा उपाय सतत आठवडाभर केल्यास हातांची त्वचा गोरी आणि मऊ होते. टिप नंबर 27, ज्या महिलांना दिवसभर थकवा आणि आळस वाटत असेल तर रोज सकाळी लवकर उठण्याची सवय लावावी आणि अर्धा तास बाहेरच्या मोकळ्या हवेमध्ये फिरावे किंवा योगा, प्राणायाम, व्यायाम करावा. यामुळे शरीरात ऊर्जा वाढते आणि दिवसभर फ्रेश वाटते. टिप नंबर 28, रात्री झोप लागत नसेल तर आधी दिवसाला झोपणे टाळावे. घरातले काम आवरून जर वेळ मिळत असेल तर आपले छंद जोपासावेत किंवा एखादे ऑनलाईन काम करावे. यामुळे तुमचा दिवस जाईल आणि दिवसाला झोप येणार नाही. परिणामी रात्रीची झोप दिवसभर थकल्यामुळे चांगली लागेल. माझ्या सर्व गृहिणींना या महत्त्वाच्या खास टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.